Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
शहरातील अठ्ठावीस वर्षीय युवक बेपत्ता, शहर पोलिसात मिसिंग रिपोर्ट दाखल. पुसद शहरातील गढीवाड येथील जामा मस्जिदजवळ राहणारा अठ्ठावीस वर्षीय युवक दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजीच्या रात्रीपासून बेपत्ता झाल्याची फिर्याद त्याच्या वडिलांनी शहर पोलीस ठाण्यामध्ये दाखल केली आहे. सदर फिर्यादीवरून शहर पोलिसांनी मिसिंग रिपोर्ट दाखल करून पुढील तपास सुरू केला आहे. याबाबत पोलीस सूत्रांकडून दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजीच्या सायंकाळी अंदाजे सात वाजताच्या सुमारास प्राप्त झालेल्या माहितीनुसार फिर्यादी सय्यद लियाकत अली सय्यद उस्मान अली व एकावन्न वर्ष यांचा मोठा मुलगा सय्यद सज्जाद अली सय्यद लियाकत अली व अठ्ठावीस वर्ष, राहणार गढीवाड जामा मस्जिदजवळ, हा दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजीच्या रात्री अंदाजे दीड वाजताच्या सुमारास बाहेरून घरी आला आणि घरी आल्यानंतर चहापाणी करून गप्पा गोष्टी केली आणि सर्वजण हे रात्री झोपण्यासाठी आपापल्या रूममध्ये गेले. सकाळी अंदाजे सात वाजताच्या सुमारास सज्जाद याची आईने रूममध्ये पाहिले असता सज्जाद हा दिसला नाही. त्याचा मोबाईलसुद्धा बंद येत होता. त्यामुळे घरच्यांनी नातेवाईकांकडे, मित्रपरिवाराकडे विचारणा केली, पण त्याचा शोध लागला नाही. सज्जाद याचे दोन्ही नंबर बंद येत आहे. त्यामुळे सज्जाद याचे वडिलांनी दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजीच्या शहर पोलीस ठाणे गाठून सदर प्रकरणी मिसिंग रिपोर्ट दाखल केली आहे. सज्जाद याची उंची पाच फूट सात इंच, रंग सावळा, कपडे पांढऱ्या रंगाची लाल पट्टा असलेली टी शर्ट आणि नाईट पॅन्ट घातलेला, डाव्या गळ्यावर डोळ्याच्या खाली जुन्या मारण्याची गाठ आहे. दोन्ही मोबाईल जवळ आहे. त्याचा शोध व्हावा याकरिता त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद दाखल केली आहे. पुढील तपास शहर पोलिसांमार्फत सुरू आहे. हे कुठेही दिसल्यास मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस चोवीस पंच्याण्णव शून्य नऊ यावर संपर्क साधण्याचे आवाहन त्याचे नातेवाईकांनी केले आहे.
Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.